नमस्कार मित्रांनो, आज आपण तिसरा पाठ बघूया, भटकंती. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला जंगलात राहायचा. इतर प्राण्याप्रमाणे तो सुद्धा भटकत असायचा. निवाऱ्यासाठी माणूस झाडाझुडपात आश्रय घेत असे. कधी तो पाण्याजवळ असलेल्या गुहांमध्ये राहत असे, कारण जगण्यासाठी माणसाला पाणी आवश्यक आहे. भूक लागल्यावर अश्मयुगातील माणूस काय बरे खात असेल? तो झाडांवरची फळे तोडायचा, काठीने किंवा दगडी अवजाराने जमीन उकरून कंदमुळे काढायचा. निसर्गात जे मिळेल ते तो खायचा. या प्रकारे अश्मयुगातील मानव जंगलात राहायचा आणि प्राण्यांप्रमाणे सुद्धा भटकत असायचा. माणूस मांस आणि मासे सुद्धा खात असे. लहान सहान प्राण्यांची शिकार करणे त्याला सोपे जाई. मोठे प्राणी मारायचे तर ते मात्र एकट्या दुकट्याला शक्य नसे. अशा वेळी एकमेकांच्या मदतीने माणसे शिकार करत. त्यासाठी माणसे नवनव्या युक्त्या वापरत. माणसाच्या अंगावर केसाळ प्राण्या इतके दाट केस नसतात आणि त्यांची कातडीही जाड नसते. थंडी, वारा, ऊन, पाऊस यांचा त्रास होऊ नयेत म्हणून माणसाला कपडे लागतात. अश्मयुगात रानमाळ भटकणारा माणूस कोणते बरे कपडे वापरत असेल? माणूस सुरुवातीला झाडाच्या साली, पाने किंवा जनावराची कातडी अंगाभोवती गुंडाळत असे. कातडी किंवा झाडाच्या साली एकत्र जोडाव्या लागत. हे त्याने कसे केले असेल? बघा, माणूस सुरुवातीला झाडांच्या साली, पाने किंवा जनावरांची कातडी अंगाभोवती गुंडाळत असे का? कारण तेव्हा कपड्यांचा शोध लागलेला नव्हता. त्यामुळे माणसाला सुरुवातीला झाडाच्या साली आणि पाने अंगाभोवती गुंडाळावे लागत होते. या प्रकारे बघा, अंगाभोवती पाने आणि झाडाच्या साली गुंडाळाव्या लागत होते. त्यासाठी त्याने हाडाच्या दाबनाचा उपयोग केला. चिवट वेल, गवताची दोरी, चामड्याची वादी अशा गोष्टीचा त्याने दोऱ्यासारखा वापर केला. भटक्या अवस्थेत माणसे टोळ्या करून एकत्र राहत असत. त्यामुळे अन्न मिळवण्याचे काम सोपे होत असे. अन्न शोधण्यासाठी माणसाच्या टोळ्यांची भटकंती चालू असे. एका ठिकाणचे अन्न कमी पडू लागले, पाण्याचा तुटवडा जाणवू लागला की या टोळ्या दुसऱ्या जागी जात. टोळीमध्ये एकत्र राहण्याचे आणखी काही फायदे झाले. टोळीतील लोकांना संरक्षण मिळाले. लहान मुलांचे अधिक चांगले पालनपोषण करणे शक्य झाले. टोळीतील मोठ्या माणसांचे अनुकरण मुले करत असत. त्यामधून त्यांना अवजारे तयार करणे, शिकार करणे यासारख्या गोष्टी शिकता येऊ लागल्या. काही वेळा भटकंती करणाऱ्या दोन टोळ्यांची गाठ पडत असे, त्यांची भांडणे होत असे, तर कधी मैत्री होत असे. यातून दोन्ही टोळ्यांतील लोकांना एकमेकांच्या अनुभवाचा फायदा होत असे. नव्या अवजाराची माहिती मिळत असे, नव्या कला शिकता येत, शिकारीच्या व राहण्याच्या वेगळ्या पद्धती समजत. यातून त्यांची आणखी प्रगती होत गेली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. या ठिकाणी एक चित्र दिलं आहे, गुहेचं चित्र दिलं आहे, ज्यामध्ये आपल्या मुलांना घेऊन राहत आहे बघा टोळ्या करून या प्रकारे.
जोड्या लावा बघूया. जनावरांची काय असते? कातडी. झाडांची साल आणि चामड्यांची वादी. बघितलं होतं आपण चामड्याची वादी. समोर बघूया. रिकामी जागा बघूया. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला रिकामी जागा राहायचा. कुठे राहायचा? जंगलात राहायचा. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला जंगलात राहायचा. दुसरी रिकामी जागा. भटक्या अवस्थेत माणसे रिकामी जागा करून राहत असत. काय करून? थवा, कडप की टोळ्या? टोळ्या करून राहत असत. भटक्या अवस्थेत माणसे टोळ्या करून एकत्र राहत असत. माणूस पाण्याजवळ असलेल्या गुहांमध्ये का राहत असे? कारण माणसांना जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे माणूस पाण्याजवळ असलेल्या गुहांमध्ये राहते. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.